नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR NEWS. Erandoli हे मिरज तालुक्यातील गाव. लोकांचा प्रमुख व्यवसाय शेती व शेतीपूरक व्यवसाय. संतोष याच गावात आपल्या छोट्याशा गॅरेजमध्ये काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहे. संतोष हा निस्वार्थपणाने गावातील सर्व सामाजिक कामात भाग घेतो. एक धाडसी व्यक्तिमत्व आहे. आमच्या एरंडोली गावची शान आहे, असे माजी उपसरपंच आत्माराम जाधव म्हणाले. पाहुयात काय आहे हा प्रकार. गुढीपाडव्यानिमित्त संतोष व त्यांचे सहकारी तासगावला जात होते. यावेळी तानंग फाटा येथील एका पडीक विहिरीजवळ गर्दी झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. सर्वजण तिथे पोहोचले असता दोन तरुण विहिरीत बुडत असल्याचे त्यांना दिसले. मात्र उपस्थितांमधील कोणीही त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करीत नसल्याचे पाहून संतोषने आपल्या जीवाचा विचार न करता विहिरीत उडी घेतली व त्या विहिरीत बुडालेल्या एकाचा जीव वाचवला. एकाला मात्र वाचवण्यात त्याला अपयश आलं. असे तरुण पाहावयास कमीच मिळतात. या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी संतोष सोबत उपस्थित असलेले काय म्हणाले पहा.
हे संतोष यादव यांनी गुढीपाडव्या दिवशी अ, एका अनोळखी म्हणजे ज्यांचा यांच्याशी कुठलाही कसलाही संबंध नाही अशा दोन युवकांना वाचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तानंग येथील विहिरीमध्ये दोन युवक पडले होते ग- आपल्या दुचाकीसह. त्यांचा यांनी ए- एकाचा जीव वाचवला, एकाला जीव वाचवण्याच्या प्रयत्नात द- त्याचा जीव म्हणजे तेवढ्या वेळात न पोचल्यामुळं अ, दुसऱ्याचा जीव गेला. मग हे संतोष यादव या यांचे खरोखर आम्ही एरंडोली सर्व गाव ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून म्हणजे एक एरंडोली गावचा हा संतोष यादव इतका धाडसी आणि कर्तृत्ववान आहे की आम्हाला खरोखर हा संतोष यादव एरंडोली असल्याची खरोखर अभिमान वाटतोय की अशा एरंडोली गावातील व्यक्ती आम्हाला आहेत खरोखर. आणि हा स्वतःचा संतोषचा व्यवसाय आहे, यावरती तो आपला उदरनिर्वाह करतोय. त्याला खरोखरच अं, म्हणजे अशा धाडसी कृत्याबद्दल आम्ही त्याचं एरंडोली गावच्या वतीनं आणखीन एकदा मनपूर्वक कौतुक करतो.
यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं होतं की बघ्यांची गर्दी होती, पण कुणी त्यात धाडस करत नव्हतं. जर संतोषनं धाडस केलं नसतं तर जो एक तरुण वाचला तोही वाचला नसता. त्या घाणी घाण असलेल्या पाण्यात उतरणं एवढं सोपं गोष्ट नव्हतं, किळसवाणं सगळा प्रकार दिसत होता. त्यात संतोष उतरला, त्यामुळंच एक जीव वाचला. खऱ्या अर्थानं तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा, ही त्यांच्या आमच्या गुरुंनी दिलेली शिकवण आमच्या गुरुबंधू संतोष यादव यांना खऱ्या अर्थानं सार्थ ठरवली.
गुढीपाडवा गुढीपाडव्याच्या निमित्तानं स्वस्वरूप संप्रदायाची जी शोभायात्रा असते त्या शोभायात्रेसाठी तासगाव या ठिकाणी आम्ही निघ आमच्या गाडीतून आम्ही पाच जण निघालो निघालो होतो. तानंग फाट्यापासून पुढे आल्यानंतर माणसांची गर्दी दिसली म्हणून आम्ही थांबलो आणि थांबल्यानंतर एक वीस पंचवीस जणच होती आणि काय झालं हे पाहण्यासाठी ज्यावेळेला आम्ही गेलो त्यावेळेला एका दुचाकीवरून दोन तरुण रस्त्याकडेलाच असलेल्या विहिरीमध्ये पडलेली आम्हाला कळले. क्षणाचाही विलंब न लावता आमच्या संप्रदायाचेच बंधू असलेले संतोष यादव यांनी डोळ्याची पापणी लवते न लवते तोच त्या घाणेरड्या विहिरीमध्ये अगदी आपल्या जीवाचा कोणत्याही कोणताही पर्वा न करता ते त्या विहिरीमध्ये उतरले. जवळच असलेल्या बघ्यांच्यातूनच एक दोरी आम्हाला मिळाली आणि त्या दोरीच्या साह्यानं ज्यावेळेला खाली गेल्यानंतर संतोष भाऊंनी बघितलं की एक तरुण खाली बुडत होता आणि दुसरा गटांगळ्या खात होता आणि त्या खाली बुडलेल्याला त्यांनी वर काढून ठेवलं आणि जो बुडत होता त्याच्या कमरेला त्यांनी ती वरून लोकांनी टाकलेली दोरी बांधली आणि अतिशय अथक परिश्रमानं, कारण विहीर खोल होती, घाण होती आणि त्यातून तो मनुष्य बाहेर काढायचा म्हटल्यानंतर अक्षरशः बघितल्यानंतर त्यांच्या हाताला ती दोरी पोळली, त्याचे फोड आले आणि कोणताही विचार न करता फक्त तो जीव वाचवायचा म्हणून ते धडपडत होते आणि या त्यांच्या धडपडीला आमच्या सद्गुरूंनी आशीर्वाद दिला की त्यातला एक तरुण हा वाचला आणि दुसऱ्याचा मात्र जीव वाचला नाही आणि तो त्यात गतप्राण झाला. तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा, ही जी आमच्या सद्गुरूंनी आम्हाला दिलेली शिकवण आहे ती सार्थ ठरवत संतोष संतोष यादव यांनी या तरुणाचा जीव वाचवला.
त्या विहिरीला पायरी नव्हती, जायला रस्ता पण नव्हता आणि कचरा होता भरपूर. त्यात इंजेक्शनच्या सुया, लोकांनी क टाकलेला कचरा आणि घाण पाणी होतं. त्यातनं काढण्यास थोडाफार त्रास झालाच आम्हाला. पण शेवटी त्यांचा जीव बघून आम्ही त्या घाणीतून त्यांना काढण्याचा प्रयत्न केलाच.
Sunil Patil, seven star news, Miraj.